नमस्कार, परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आपण आलो आहे महाराष्ट्रात सर्वात मोठा बैल बाजार बसतो, जिथे मुरबाड येथे Mhasa जत्रेमध्ये बैल बाजार असतो. आणि इथे महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, कर्नाटक, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, हरियाणा इथून बैलं येतात, जी लोकं खरेदी आणि विक्री करतात. तर नक्की तुम्ही व्हिडिओ पूर्णपणे बघा, जिथे तुम्हाला मी जेवढी माहिती देता येईल, जेवढी बैलं दाखवता येईल नक्की तुम्हाला दाखवेन. आणि स्वागत आहे तुमचं आपल्या मॅक ब्लॉगमध्ये. बैला इथे बघू शकता तुम्ही, इथे पण आहेत या साईडला. आणि हा पूर्ण मार्केट भरला का? हा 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 तुम्ही जिथे जिथे जाणार तिकडे प्रत्येकजण आपापले बैला खरेदी विक्री करण्यासाठी उभा आहे. आणि इथे मला जास्त बैलांचं काय माहिती नाही आहे, पण मला जेवढा दाखवता येईल मी तुम्हाला दाखवेन. आणि इथे बघा डील चालू आहे. हा, अशी इथे पाहू शकताय बघा, इथे बैला आहेत आणि मार्केट पुरमपूर्ण भरलेलं आहे. आता इथे आहे. दादा, कुठून आलेत आपण बैला घेऊन?
मी सरळवरून.
म्हणजे महाराष्ट्रातूनच आहेत का आपण?
हां, महाराष्ट्रात, तालुका मुरबाड.
जिल्हा, तालुका? मुरबाडमधल्या, अच्छा, आपल्या इकडचीच आहेत का?
हा बा.
ओके. बैलांची किंमत काय सुरुवातपासून, म्हणजे सुरुवाती अशी?
90,000 रुपये.
90,000 रुपये. याच्यात काय ते दाती वगैरे काय असतात का?
दोन दात.
दोन दात वगैरे.
दोन दात आदत.
त्यांच्यात फरक काय असतं मला एकदा समजवणार का तुम्ही?
फरक असा आहे, दोन दात आजत बाजारात जास्त चालतो.
जास्त चालतो का? म्हणजे धावण्या वगैरेसाठी असतं?
हां, धावण्यासाठी.
ओके. तर आपल्या इथे गाई आणि बैला पण, गाई पण विकतात का फक्त बैला?
नाही, गाई नाही इथं. गाई नाही, बैल
फक्त बैला का? म्हणजे शर्यतीसाठी लोक जास्त करून इथे तुमच्या आपल्या या इकडे येतात.
शर्यती आली. हां, एक शर्यती आली.
ओके. आणि खूप छान माहिती दिली दादांनी. मला पण एवढी माहिती नाही, तुम्ही फक्त ऐकून होतो. आणि यांची बैला पाहू शकता तुम्ही. तर तुम्ही वर्षानुवर्ष येता का दादा इथं?
वर्ष वर्ष वर्ष.
किती वर्ष झाले तुम्ही येता तरी पण?
मला वर्ष आलं वाटतं, 30 वर्ष आली.
अरे बापरे, म्हणजे तुम्ही 30 वर्ष झाले, तुम्हाला खूप इकडचा एक्सपिरियन्स आहे खूप.
आले. हा,
आणि हे बैला तुम्ही किती आणलेली आज इथं? म्हणजे या 12 आणले, तर आतापर्यंत किती विकत गेले तुमची?
तिथे 12 बैल आणले. सहा इकले, सहा
6 गेलेले आहेत आणि 6 आहेत अजून का?
सहा आहेत.
तर हे तुम्ही म्हणजे जसं दिवस संपल्यानंतर काय करता, इकडेच राहता का बैला घेऊन जाता?
इथं इथे इथं इथंच राहतं.
इथेच राहता. राहाया वगैरेला खाण्यापिण्या सर्व इथेच असतो का?
इथंच असतं.
ओके, इकडे येतं. चला, thank you बाबा. आपलं नाव काय?
भालचंद्र लक्ष्मी कंटे.
भालचंद्र कंठे.
हां.
ओके, ठीक आहे. ही यांची बैला पाहू शकता तुम्ही. आणि बैलांसोबत इथे तुम्हाला आपल्याला म्हस पण बोलू शकता. म्हशाची जत्रा आहे तर म्हशी असतीलच, म्हशी पण पाहायला भेटते तुम्हाला. आणि दिवस मावळत आहे. आणि तुम्ही ब्लॉग बघितला नसेल म्हशाची जत्राचा, तर मी खाली दिलेली लिंक आहे, तिथे जाऊन बघा की म्हशाची जत्रामध्ये खाण्यापिण्याची काय काय सोय असते, देवस्थान कसे असते, देवस्थानच्या बद्दल माहिती काय असते, तीसुद्धा आपला ब्लॉग आलेला आहे. तर तुम्ही जाऊन खाली चॅनलवरती डिस्क्रिप्शन आहे, तिथे जाऊन लिंकवर क्लिक करा आणि ब्लॉग बघा. आणि ब्लॉग आता कंटिन्यू पण राहा, अजून खूप सारी बैल आणि मार्केट दाखवणार आहे मी तुम्हाला.
इथे सुद्धा तुम्हाला बैला बघायला भेटतात आहे आणि बरेचसे दादांची बैल आहेत. दादा, आपली बैलं आहेत काही? ओके, काय बैलांची किंमत काय असेल सुरुवातपासून? सुरुवाती किंमत काय बैलांची आपल्या?
किंमत म्हणजे तो परला 35,000ला.
50-25 हजारापासून सुरुवात आहे का?
हां,
ओके, आणि आपण किती बैला उतरवलेली?
10 बायला
10. आणि की आतापर्यंत किती विक्री झाली आहेत?
4 रुपये.
4 झालेत का? Thank you. आणि राहायला कुठे आहे दादा आपण?
इथंच आहे.
अच्छा, म्हणजे व्यतिरिक्त कुठे राहता इकडून?
इथून कोरावला.
कुठे ते तालुका, जिल्हा?
मुरबाड. मुरबाड.
मुरबाडमधलेच आहेत का? किती वर्ष झाले तुम्ही येत आहे खरेदी विक्रीसाठी?
नाही तरी 10-12 वर्ष आली.
आणि तुमचा एक्सपिरियन्स काय आपल्या या म्हशीच्या जत्रेबद्दल, म्हणजे कसं वाटतं तुम्हाला आणि लोकांचं प्रोत्साहन काय? तुम्ही जेव्हा खरेदी विक्रीसाठी तुमचे बैल उतरवता तर म्हणजे फायदा तर ऑब्व्हियसली होतच असेल, तुम्ही जाता आणि तुम्ही म्हणजे याच जत्रेमध्ये उतरवता का अजून आपल्या महाराष्ट्रात असे बरेचसे जत्रा आहे?
हा, फायदा काय कवा तोटा कवा नाही. जत्रेला नाही तर मग आपला सरगावचा बाजार असला ना आमचा, ते तिथे मुरबाडच्या साईडला तिकडे.
ओके, ते कुठे असते? मुरबाडच्या साईडला असतो का? ओके, चला thank you. काय ना आपलं दादा?
अंकुश.
अंकुश. ठीक आहे, thank you. तर दादांकडे या तुम्ही, इथं तुम्ही येऊन पाहू शकता बैल बाजारात खूप सारा मार्केट मोठं, तर यांची पण बैला घेऊ शकता. आपली किती बैला झाली आतापर्यंत विक्री?
4 बैला.
4 झाले का दादा? Thank you. बघा एवढा म्हणजे तुम्ही जिथे जाणार तिथं फक्त तुम्हाला बैलच बघायला भेटणार आहेत खरेदी विक्रीसाठी. हा म्हणून मी तुम्हाला बोललो की महाराष्ट्रातला सर्वात मोठा म्हणजे बैल बाजार मार्केट आहे.
इकडून चल, इकडून चल, इकडून चल.
आणि या साईडला लेफ्टला नमस्कार, या साईडला तुम्हाला बघायला भेटतं जे आपली बैलं जेव्हा आपण जातो गोठ्या वगैरे, आणि खास करून जे बैलगाडी प्रेमी असतात त्यांना सांगायची गरज नाही आहे.
नमस्कार.
बाबा कसे दिले, त्यांची सुरुवाती प्राईस काय आहेत?
हे 150 रुपये, हे 200 रुपये, हे 200 रुपये.
अरे वा, तर आपण या म्हशीच्या जत्रेमध्ये तुम्ही दरवर्षी इथे येता का बाबा?
हा, ते ती बाई वर्षी त्यांच्या संघ येतात आम्ही 25 वर्ष.
किती वर्ष झाले? अच्छा अच्छा अच्छा. आपण राहायला कुठले बाबा?
आम्ही नगर जिल्हा.
नगरचे आहेत का? म्हणजे लगेच तुम्ही घाट कोरातला का नगरमध्ये पोहोचले.
हा.
चला thank you. आणि इथे पण बैल आहेत. दादा आपली बैलं आहेत का?
हा,
ही आपलीच बैलं आहेत का?
हो हो.
काय किंमत आहे बैलांची?
बैलाची जोडीची 1.5 लाख रुपये.
जोडीची 1.5 लाख आहे. म्हणजे हे काय आहे, 2 दाती 3 दाती काय असतात त्याच्यातला काय प्रकार आहे का?
हा हा साधा ते तो हा बैल आहे, साधा ते बैल.
हा 6 दाती आहे का? आणि ते पुढचा?
पुढचा तो दोन दाती बैल आहे.
ओके, तर आपण इथे किती बैला उतरवलेली होती?
नाही, आपली दोनच बैल होते.
2च बैल आहेत का? आई घरचीच बैल आहेत, बरोबर.
हा, घरची बैल.
तुम्ही राहायला कुठे आहेत दादा?
आडा गाव वांगणी
कुठ वांगणीचेच आहेत का? म्हणजे आपले जवळपासचेच आहेत.
जवळ. हा
मग तुम्ही दरवर्षी इकडे आपली बैला उतरवता का?
हा, दरवर्षी.
ओके, तर हे आता किती दिवस असणार आहे बैल बाजार पूर्ण?
हा, उद्याचा लास्टचा दिवस.
उद्याचा लास्टचा दिवस आहे नाही, म्हणजे बैला उद्या लास्ट शेवट असतील का? त्याच्यानंतर बैल बाजार नाही बसणार का?
नाही नाही, बस
ओके, म्हणजे सुरुवातपासून 4 दिवस फक्त बैल बाजार असतो का सुरुवातीपासून?
4 दिवस. हा हा, welcome.
चला thank you. नाव काय दादा आपलं?
जितेश गायकवाड.
जितेश गायकवाड. आणि यांची बैला पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर असे 4 पंजे पण आहेत. सोन्या, सोन्या नाव आहे का I think?
हा, सोड.
ओके, तर जसं आमच्या सोनारवाड्याचा सोन्या जयेश दादांचा बैल, तसं त्यांचा सुद्धा सोन्या आहे. दादा कशी दिली बैलाची जोडी?
विक्रीला आणलेत का? झाली का मग विक्री झाली का नाही? ओके, मग जोडीने आहे का सिंगल सिंगल आहे?
जोडी नाही,
जोडीने कशी दिली?
जोडी सांगायला 60,000 रुपये सांगायला.
60,000 रुपये का? अच्छा, आणि हे आपण राहायला कुठे आहेत दादा?
आंबेगाव,
आंबेगाव का? तर तुम्ही वर्षानुवर्षे येता का इथे?
आंबेगाव इथे गाव एकच, पंचायत एकच आमची.
अच्छा, एकच आहे का? तर हे बैल मला थोडीशी वेगळी दिसतात, हे वेगळ्या जातीचे आहेत का असं काय?
वेगळे जाते.
गावठी बैल आहेत का? ओके, तर तुम्ही इकडेच फक्त आपल्या महाराष्ट्रात या म्हशीच्या जत्रेत असता का अजून पण कुठले जत्रेत जाता?
नाही नाही, म्हशी
म्हशीच्या जत्रे असतात का? ठीक आहे, thank you. आणि तुम्ही बैला पाहू शकता, हे किती दाती आहेत?
चार चार
चार चार जाती आहेत का? ओके, हे दातीचा प्रकार मला थोडासा समजला नाही, तुम्ही जरा मला समजवणार का जर तुम्हाला प्रॉपर माहिती असेल का? म्हणजे दातीचा प्रकार काय असतो असं 2 4 6 8 काय असतं, म्हणजे त्यांनी काय असतं, फायदा काय असतं एखाद्या घेणाऱ्याला?
ते वयामानावर असतं जनावराच्या.
ओके, तर म्हणजे लहान असेल तर त्याचे दात कमी असतं असं असतं का?
दात कमी नाही, ते आठीच्या आठी दात असतात, पण ते दात गाळले जातात, नंतर तिथे मोठे दात येतात.
ओके, मोठे दात येतात का? मग त्याने काय समजू असं का मग बैल जास्त पळतो कमी पळतो असं काय असतं का दात्यांवरती?
त्या हा, असं काय नाही, ते वयामानाचे असतात.
अच्छा, वयामानाचं असतं, म्हणजे तेव्हा त्याच्यावरती वय समजतं बैलांचं, म्हणजे लपू नाही शकत आपण वय. ओके ओके, चला, खूप छानशी माहिती दिली, thank you. इथे अजून एक आपल्याला बैल बघायला भेटतो, तंदुरुस्त आहे मामाचा बैल. मामा, कशी जोडी आहे बैलाची? बैलाची जोडी कितीला दिली? 1.25 लाखाला आहे का? अरे बापरे. आणि बैल पाहू शकता तुम्ही किती तंदुरुस्त आहे बैल, हट्टाकट्टा आहे. आणि इथं मुलं आले काय मारतील तुला बैल, जरा सांभाळून. बापरे, इकडे पण बैल आलाय, या साईडला पण. तुम्ही राहायला कुठे आहेत सर्वजण? आंबेगाव. तर Mhasa jatra कशी वाटते तुम्हाला? काय काय एन्जॉय केला तुम्ही म्हशी जत्रेत? अच्छा, तर तुमची शर्यतीला बैला जातात? मग तुम्हाला कोण कोण आवडतं म्हणजे आता? हा, सोन्या आणि बकासूर का? अच्छा, तर मी काय म्हणतोय, सोन्या तुम्हाला माहीत आहे कुठला बैल? सोनारपाड्याचा. मग तुम्ही गेलेत का ते बैलाला भेटायला? अच्छा, कोणाचा बैल आहे सांगा बरं? जयेश दादा. दादा जयेश दादा, बघा तुम्ही आपल्या सोनारपाड्यापासून तेवढा लांब कुठे आपला आंबेगाव कुठे आहे ते? मुरबाडमध्येच का? म्हसामध्येच आहे. तरी आपली फॅन फॉलोईंग तर पूर्ण महाराष्ट्रामध्येच आहे, पण इकडे सुद्धा आहे. तर खूप thank you, तुम्ही असं सपोर्ट करता. अच्छा, मथुर पण आहेत का? अरे वा राहुल भाई. तर सॅमी तू बघ, इथं राहुल दादाचे पण फॅन फॉलोईंग आहे, मथुरचे पण आहे तिथं खूप सारे. बघा बाई बकासूर. अच्छा, मथुर, ओके, बकासूर वाला आहे का? बकासूरचा मालक कोण आहे माहिती तुला?
अरे वा वा वा, एक नंबर. चला thank you. एवढे बैल दाखवणार ना, कमीत कमी 500 ते 1000 बैल उतरलेले आहेत आणि 3 दिवस झालेत एवढी इथं खरेदी विक्री चालू आहे ना खूप. आणि या साईडला पण अजून एक बैल आपल्याला बघायला भेटतोय, तुम्ही पाहू शकता. दादा कसा दिला हा बैल? बैलाची किंमत काय आहे?
हा, या बैलाची किंमत 55,000.
या बैलाची किंमत 55. म्हणजे सिंगल आहे का जोडीने आहेत?
नाही, सिंगल.
सिंगल सिंगल.
सिंगल आहे. किती दाते आहे बैल हा?
हो, पुरा झाला ते 6 झाली.
6 दाते आहे का? पुरं झालं. आणि ते मागचा जो बैल आहे तो
तो वाचतो, तो वाचतो, वाचतो.
होतो त्याचे सांगायला 35,000.
35,000.
सांगायला 35,000, म्हणजे मोलता होईल.
हा,
आणि आता हे किती दिवस असणार आहे आपला बाजार?
2 दिवस अजून, 2 दिवस अजून.
2 दिवस अजून का? तर आपण इकडेच उतरवता का अजून कुठे मार्केट आहे आपलं?
ना इकडे एक मार्केट भरतो आणि त्या डोंगरावर एक मार्केट भरतो बैलांचा. बैलांना इकडं 4-5 दिवस इकडं आधी यायला लागते म्हसा यात्रेच्या आधी.
डोंगरावर होता का?
म्हणजे म्हसा गुरुवारी बुधवारी चालू झाला.
समजा म्हसा जर आज असेल तर तुम्हाला 4 दिवस पहिले यावं लागतं.
पहिले का माहिती आहे का, बैलांसाठी जागा शोधायला लागते.
काय यावं लागतं मला सांगाल का तुम्ही?
बैलांना व्यवस्थित जागा भेटायला पाहिजे बघायला. त्याच्यासाठी ना नारळ जेव्हा आपण फोडू म्हसोबाला तेव्हा बैल इथनं खरेदी जातात आणि आधी येऊन महिला बघून जातात, ज्याला बैल पसंत पडेल तो घेऊन ठेवून जातो, बुकिंग करून जातो.
मसोबा. अच्छा, आता बुकिंग करून जातो का? अच्छा,
आणि मग देवाला नारळ फोडला का मग बैल घेऊन जातात तिकडनं.
म्हणजे पहिल्या दिवशी खूप गर्दी असेल इथं, कारण की मोस्टली लोक बैलावरून बुकिंग करून जातात नाही का?
हा, बुकिंग कर,
आणि तुम्हाला जर इकडे येतात तर तुम्हाला फायदा होतच असेल बरोबर बैलांचा.
थोडाफार फायदा होतो.
थोडा अनेक उत्साह पण असतो, कारण की वर्षानुवर्ष आपली जत्रा असते, एक पारंपरिक असतो. कारण की लोक आज शहरात चालले तर आपले विसरून चालले संस्कृती, पण हे अजूनपर्यंत जिवंत आहे. तर तुम्ही लोक असेच करा सहकार्य. आणि खूप म्हशीची जत्रा म्हटली की पूर्ण महाराष्ट्रातच फेमस आहे. चला thank you, धन्यवाद, जय.
म्हसोबा महाराज की.
अजून एक बैल आपल्याला बघा, गावठी बाबा, गावठी बैल आहेत का हे?
हो, गावठी.
काय यांची जोडी दिली तू आपण? की
जोडीची किंमत 30,000 रुपये.
30,000 रुपये आहेत का? ओके. आपण हेच बैला उतरवली का अजून आपली बैला होती?
हा, होती ना.
किती बैला उतरवलेली आपण?
तीन बैल होते.
3 बैला उतरवलेली का?
हा, एक दिला.
एक दिलेला आहे का? खूप छान. तो कितीला गेला बैल बाबा?
हा, तो गेला 25,000.
25,000ला गेला का? तर नक्की या बाबाची बैला बघा, कलर पण खूप डार्क आहे. आणि जोडी दिली बाबाने. किती बाबा बोलले आपण?
कोणती एक बैल दिला 25ला.
नाही, ह्यांची जोडीची प्राइस किती?
यांची 30,000.
30,000 रुपये.
हॅलो.
तर चला आता निघतोय आम्ही आणि खूप अंधार झालेला आहे इथं. बाबू कसं वाटलं बैल बघून एवढे सर्व? आणि ॲक्च्युली जशी दादांनी माहिती सांगितली की ज्या दिवशी इथे असतो नारळ फुटतो त्याच्या 4-5 दिवसा अगोदर आपल्याला इथं बैला येतात, स्टॉप घेतात. कारण की जे बैल विकायला येतात खरेदी विक्रीसाठी त्यांना राहण्याची पण सोय इथेच असते. लांबून येतात लोकं आणि आपापली जागा जिंकतात. त्याच्यानंतर काही लोकं ॲडव्हान्समध्ये बुकिंग करून जातात आणि ठीक त्याच्यानंतर जेव्हा आपल्या म्हसेसराचा खामलिंगेश्वरचा नारळ फुटतो त्याच्यानंतर आपल्याला इथे बघायला भेटतं, सर्वांची विक्री चालू होते. आणि इथे दादा बसलेले. दादा काय बोलता?
रामकृष्ण बैला बघितली, बाजार पण बघितला. इथे सुद्धा दादा लोकांचा बैल आहे. आता तुमची राहण्याची सोय कसं दादा?
आम्ही हा काय मंडप तयार केलाय.
अरे वा बापरे. आणि एवढा आता Mhasa jatra म्हटली बोल की थंडीचं वातावरण, तेवढ्या थंडीत कसं काय होईल आता तुमचा?
हो, आहे आमची सोय, चादरी वगैरे आहे.
आणि आता काय करताय आपण?
आता आम्ही चूल पेटवलं, आता भाजीची सोय, जेवणाची सोय चालली आहे.
भाजीची सोय आणि जेवणाची सोय करताय.
चिकन आणलंय.
आपण आता किती दिवस आहे तिथं?
आम्ही अजून 2 दिवस राहणार आहे.
2 दिवस राहणार आहेत का? अच्छा, आपण कुठून आले ते?
बदलापूरवरून आले, ते नेरलवाले, नेरलवरून आले.
ओके. आणि बाबा माणगावरून आले का?
बाबा नेरलवरून आले.
ठीक आहे. बाबा भाजी खाता का?
नाही, ते नाही, ते शुद्ध शाकाहारी आहेत.
ते जेव्हा जय हरी बोलले तेव्हा समजून गेलो मग.
आम्ही दोघे जणच आहेत.
हां, जय हरी जय हरी. चला आपण आता निघूया इथून. धन्यवाद, तुम्ही एवढी माहिती पण दिली आणि एवढा कष्ट करता.
Thank you, thank you.
जरी तुम्ही बैला विकत असाल तरी तुम्हाला 4-5 दिवस थंडीमध्ये राहायला लागतं आणि प्रत्येक व्यक्ती इथं टेंट बांधून राहते नाही का?
हो ना. हो हो
आणि चला, उत्साह पण तसाच आहे, कारण की तुम्ही 5-6 दिवस 7-8 दिवस घर सोडून येता एवढा लांबून.
हो हो,
पण ठीक आहे, चला, thank you, धन्यवाद धन्यवाद.
ठीक आहे, धन्यवाद.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.